नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. नवी मुंबईतील वाशीतील MG complex मधील रहेजा रेसिडेन्सी सोसायटीत मध्यरात्री भीषण आग लागली. या आगीमध्ये 4 जणांचा मृत्यू तर 10 जण जखमी झालेत. वाशीतील सेक्टर 14 MG complex मधील रहेजा रेसिडेन्सी सोसायटीमध्ये मध्यरात्री लागलेल्या आगीत 4 जणांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची प्राथमिक माहिती आहे. 10व्या, 11व्या आणि 12व्या मजल्यावर आग लागली होती. 10व्या मजल्यावर घरात एक वृद्ध महिलेचा मृत्यू तर 12व्या मजल्यावर घरात आई, वडील आणि 6 वर्षाचा मुलीचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली. आगीवर वाशी अग्निशमन दलानं नियंत्रण मिळवलं. सदर दुर्घटनेत एकूण 4 जणांचा मृत्यू झाला असून यामध्ये 6 वर्षाच्या मुलीचाही समावेश आहे, तर 10 जण जखमी झालेत. प्राथमिक माहितीनुसार मध्यरात्री 12:40च्या सुमारास रहेजा रेसिडेन्सीच्या 10व्या मजल्यावर ही आग लागली. त्यानंतर ही आग वेगानं पसरत गेली आणि 11व्या आणि 12व्या मजल्याला आगीनं कवेत घेतलं. या आगीनं भीषण स्वरूप धारण केल्यानं वाशी, नेरूळ, ऐरोली आणि कोपर खैरणे येथील अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. मृतांमध्ये वेदिका सुंदर बालकृष्णन वय 6 वर्ष, कमला हिरल जैन वय 84 वर्ष, सुंदर बालकृष्णन वय 44 वर्ष आणि पूजा राजन वय 39 वर्ष यांचा मृतांमध्ये समावेश आहे. तर अग्रवाल, जैन आणि घोष कुटुंबातील जखमी सदस्यांना हिरानंदानी आणि MGM रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले.